नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. आपल्या शेतकरी बांधवांना शेती करताना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते आणि त्यापैकीच एक मोठी समस्या आहे वन्यप्राणी आणि भटक्या जनावरांमुळे होणारे पिकांचे नुकसान. रानडुक्कर, हरिण, निलगाय यांसारखी जनावरे आपल्या तोंडाशी आलेला घास हिसकावून घेतात आणि आपली मेहनत वाया जाते. पण आता काळजी करण्याची गरज नाही, कारण महाराष्ट्र शासनाने या समस्येवर एक जबरदस्त उपाय आणला आहे. आता आपल्या शेताला तार कुंपण लावण्यासाठी शासनाकडून भरघोस अनुदान मिळणार आहे. होय, तुम्ही अगदी बरोबर ऐकले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेततार कुंपण अनुदान योजनेबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण योजनेचा उद्देश काय आहे, तुम्हाला किती अनुदान मिळणार आहे, यासाठी कोणत्या अटी आहेत, अर्ज कुठे आणि कसा करायचा आहे, ऑनलाईन पद्धत काय आहे, ऑफलाईन पद्धत काय आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला आज देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या इतर शेतकरी मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही अजून आमच्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, सर्वात आधी आपण हे समजून घेऊया की शासनाने ही योजना का सुरू केली आहे. या योजनेचा सर्वात महत्त्वाचा उद्देश आहे वन्यप्राणी आणि भटक्या जनावरांपासून आपल्या पिकांचे रक्षण करणे. दरवर्षी हजारो हेक्टरवरील पिकांचे जे नुकसान होते ते थांबवणे आणि शेतकऱ्याला आर्थिक हानीपासून वाचवणे हाच या योजनेचा उद्देश आहे. वन्यप्राणी आणि भटक्या जनावरांपासून पिकांचे रक्षण झाल्याने साहजिकच शेतकऱ्याच्या एकूण उत्पादनात वाढ होते आणि त्याला जास्त पैसे मिळतात. पण तार कुंपण लावण्याचा खर्च खूप मोठा असतो, जो सामान्य शेतकऱ्याला उचलणे कठीण आहे. त्यामुळे या योजनेद्वारे आर्थिक मदत करून शेतकऱ्यावरील हा भार कमी करणे हाच या योजनेचा मुख्य उद्देश आहे. मित्रांनो, आता आपण या योजनेच्या सर्वात महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलणार आहोत आणि तो आहे योजनेतून मिळणारे अनुदान. या योजनेअंतर्गत शासन तुम्हाला 90% पर्यंत अनुदान देणार आहे. हे अनुदान तुमच्या जमिनीच्या क्षेत्रानुसार विभागलेले आहे. काही ठिकाणी हे अनुदान 2 क्विंटल काटेरी तार आणि 30 लोखंडी खांबांसाठी दिले जाते, ज्यामध्ये 90% खर्च शासन उचलते आणि फक्त 10% खर्च आपल्याला करावा लागतो. साधारणपणे या अनुदानाची टक्केवारी कशी असू शकते ते पाहूया. 1 ते 2 हेक्टर शेतीसाठी 90% अनुदान मिळते. 2 ते 3 हेक्टर शेतीसाठी 60% अनुदान मिळते. 3 ते 5 हेक्टर शेतीसाठी 50% अनुदान मिळते. 5 हेक्टरपेक्षा जास्त शेतीसाठी 40% अनुदान मिळते. याचा अर्थ असा की जर तुम्हाला कुंपण लावण्यासाठी 10,000 रुपये खर्च येणार असेल आणि तुम्ही 90% अनुदानास पात्र असाल तर तुम्हाला शासनाकडून 9,000 रुपये मिळतील आणि तुम्हाला फक्त 1,000 रुपये खर्च करावे लागतील.
मित्रांनो, कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेण्यासाठी काही नियम आणि अटी असतात. या योजनेसाठी पात्र ठरण्याकरिता काही अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. त्या अटी कोणत्या आहेत आता आपण पाहूया. अर्जदार शेतकरी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. 2. अर्जदाराच्या नावावर शेतजमिनीचा सातबारा उतारा आणि 8अ उतारा असणे अनिवार्य आहे. 3. तुमची शेतजमीन कोणत्याही प्रकारच्या अतिक्रमणाखाली नसावी. 4. ज्या भागात खरोखरच वन्य प्राण्यांचा उपद्रव आहे आणि पिकांचे नुकसान होते त्याच भागातील शेतकऱ्यांना प्राधान्य दिले जाते. यासाठी वनविभागाचे किंवा ग्रामपंचायतीचे प्रमाणपत्र जोडावे लागू शकते. 5. जर जमीन एकापेक्षा जास्त व्यक्तींच्या नावावर असेल तर इतर सहमालकांचे संमतीपत्र, ना हरकत प्रमाणपत्र अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. 6. अर्जदार जर अनुसूचित जाती SC किंवा अनुसूचित जमाती ST प्रवर्गाचा असेल तर जातीचे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे, कारण काही विशेष योजनांमध्ये या प्रवर्गाला प्राधान्य दिले जाते. वर दिलेल्या अटी पूर्ण करून तुम्ही या योजनेचा अर्ज भरू शकता. या अर्जासाठी कोणती आवश्यक कागदपत्रे लागतात याची माहिती पाहूया. सातबारा उतारा. 2. गाव नमुना 8अ दाखला. 3. आधार कार्डची झेरॉक्स. 4. बँक पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स. 5. वन्य प्राण्यांमुळे पिकांचे नुकसान होत असल्याचा पुरावा. ग्रामपंचायत किंवा वन समितीचा ठराव प्रमाणपत्र. मित्रांनो, आता आपण पाहूया योजनेसाठी अर्ज कसा करायचा. शेतकरी बांधवांनो, या योजनेसाठी तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतींनी अर्ज करू शकता. सर्वात आधी ऑनलाईन अर्ज पद्धत पाहूया. अर्ज करताना सर्वात आधी महाराष्ट्र शासनाच्या महाडीबीटी पोर्टलवर जाऊन अर्ज करायचा आहे. पोर्टलवर गेल्यानंतर जर तुमची आधीपासून नोंदणी नसेल तर नवीन अर्जदार नोंदणीवर क्लिक करून आपली संपूर्ण माहिती, आधार क्रमांक, पत्ता इत्यादी भरून नोंदणी पूर्ण करा. त्यानंतर नोंदणी झाल्यावर आपल्या युजर ID आणि पासवर्डने लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर कृषी विभाग निवडा आणि त्यामध्ये सिंचन साधने व सुविधा या घटकांतर्गत तुम्हाला तार कुंपण किंवा तत्सम पर्याय दिसेल तो निवडा. पुढे अर्जात विचारलेली सर्व माहिती अचूक भरा आणि आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करा. सर्व माहिती भरल्यावर आणि कागदपत्रे अपलोड केल्यावर अर्ज सबमिट करा. त्यानंतर अर्जाची फी भरून पावतीची प्रिंट काढून घ्या. या प्रक्रियेनंतर सोडत पद्धतीने लाभार्थ्यांची निवड केली जाते आणि निवड झाल्यावर तुमच्या मोबाईलवर SMSद्वारे कळवले जाते. आता आपण ऑफलाईन अर्ज पद्धत पाहूया. ज्या शेतकरी बांधवांना ऑनलाईन अर्ज करणे शक्य नाही त्यांच्यासाठी ऑफलाईन पद्धत सोपी आहे. आपल्या जवळच्या पंचायत समिती किंवा तालुका कृषी अधिकारी कार्यालयात जाऊन तार कुंपण योजनेचा अर्ज घ्या. तो अर्ज व्यवस्थित वाचून अचूक माहिती भरा. वर सांगितलेली सर्व आवश्यक कागदपत्रे अर्जासोबत जोडा. पूर्ण भरलेला अर्ज आणि कागदपत्रे त्याच कार्यालयात म्हणजेच पंचायत समितीच्या संबंधित अधिकाऱ्याकडे जमा करा आणि त्याची पावती घ्या.
तर शेतकरी बांधवांनो, ही होती शेततार कुंपण अनुदान योजनाबद्दलची संपूर्ण माहिती. मला आशा आहे की ही माहिती तुमच्या नक्कीच कामी येईल. आता वन्य प्राण्यांच्या त्रासाला न घाबरता या योजनेचा लाभ घ्या आणि आपल्या पिकांचे रक्षण करा. जर तुम्हाला काही शंका असेल किंवा अधिक माहिती हवी असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा नक्की प्रयत्न करेन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशा नवनवीन आणि उपयुक्त योजनांची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी सरकारी वेबसाईटची लिंक आणि माझ्या व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक दिली आहे. लिंकवर क्लिक करून ग्रुप जॉईन करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत सुखी आणि निरोगी रहा, आनंदी रहा. धन्यवाद.